पटकन करता येईल आणि सर्वांच्या आवडीचा नाश्ता म्हटलं तर पोहे. पोहे हे सर्वांनाच आवडतात, पण ते मोकळे, मऊसूद, चिकट होऊ नयेत त्यासाठी ते कशा पद्धतीने बनवायचे ते आपण आज बघणार आहोत. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथं जाडसर आकाराचे पोहे घेतलेले आहेत, 200 ग्रॅम पोहे आहेत. ते आपण व्यवस्थित 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतले आणि मोकळे करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण मोकळे पोहे केलेले आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडीशी हळद घालायची आहे आणि साखर घालायची आहे. आता एक कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण शेंगदाणे हे तळून बाजूला काढून ठेवायचे आहे. आता त्याच तेलामध्ये आपण पहिल्यांदा मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर मिरचीचे तुकडे घालायचे आहेत, म्हणजे मिरचीचा तिखटपणा पोह्यामध्ये उतरतो. आता त्यानंतर त्यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे कोथिंबीरीची चव पण त्यामध्ये उतरते. नंतर शेवटी कांदा घालायचा आहे. आता कांदा चांगला परतून झाल्यानंतर व्यवस्थित मध्यम आचेवरती आपल्याला कांदा परतायचा आहे. आपण एक मध्यम आकाराचा कांदा इथं घेतलेला आहे. आता आपला कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आणखीन थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर आपण जे मोकळे करून ठेवलेले पोहे होते ते घालायचे आहेत. 200 ग्रॅम पोह्यामध्ये 2 प्लेट पोहे आरामशीर बनतात. आता हे पोहे फुल गॅसवरती व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, अजिबात चिटकत नाहीत खाली, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपण हे फुल गॅसवरती परतून घ्यायचे आहेत आणि त्याला बसेल असं झाकण त्यावरती टाकून कमी गॅस करून आपण ह्या पोह्याला एक स्टीम काढून घ्यायची आहे. म्हणजे आपले पोहे चांगले वाफळलेले गरमागरम पोहे बनवून तयार होतात. अशा पद्धतीने तुम्ही पोहे बनवून बघा, खूप सुंदर आणि टेस्टी होतात. त्यावरती वरून कोथिंबीर, सुक्कं खोबरं, बारीक शेव घालायची, लिंबू पिळायचे, शेंगदाणे घालायचे आणि अशा प्रकारे तुम्ही पोहे सर्व करू शकता. एकदम सुंदर असे आपले टेस्टी पोहे तयार झालेले.